शासन आपल्या दारी या कार्यक्रमानिमित्त आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब आज परभणीच्या दौऱ्यावर येत आहेत. तरी या कार्यक्रमानिमित्त 2-3 गावांमध्ये एक बस शासनानिमित्त देण्यात आली आहे. परंतु ब्राह्मणगाव, सावरगाव, कान्हा, जांभरूण या गावासाठी एक बस देण्यात आली, परंतु ती बस खराब झाल्यामुळे नागरिकांची मात्र चांगलीच परेशानी झाली आहे. या मूळ नागरिकांनी तीव्र असा संताप व्यक्त केला, कारण गाडीतून अचानक धूर निघण्यास सुरुवात झाल्यामुळे बसमधील लाभार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं होतं.
8/2023 रोजी शासन आपल्या दारी कार्यक्रमाअंतर्गत आम्हाला रूट दिलाय सावरगाव, सावरगाव तांडा, ब्राह्मणगाव, कान्हा आणि जांभूळ. तो रामसर मॅडम आणि आरोग्य कर्मचारी आणि मी तलाठी असे आम्ही पाचही गावचे लोक गोळा करत एकेका गावची जसं 7-8 नियोजन होतं, पण बसले 10, 9 असे 48 लोक लाभार्थी बसलेले आहेत. त्यांना आम्ही नाश्त्याची पण सोय केलेली, पाण्याची बॉटल, केळी आणि राजगिरा लाडू दिलेले. सध्या आम्ही परभणी मार्गे चाललो, Jintur टू परभणी चाललो.